एसडीपीआयकडून आमदार संजय शिरसाट यांच्या ऑफिससमोर निदर्शनाचा इशारा देण्यात आला असल्याने मुकुंदवाडी येथील आमदार संजय शिरसाट यांच्या पक्ष कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या ठिकाणी कार्यकर्ते देखील एसडीपीआय निदर्शन करताना प्रत्युत्तर देण्याकरिता तयार असल्याचे दिसून येत आहे. एसडीपीआयकडून आमदार संजय शिरसाट यांच्या ऑफिससमोर निदर्शनाचा इशारा देण्यात आला असल्याने मुकुंदवाडी येथील आमदार संजय शिरसाट यांच्या पक्ष कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या ठिकाणी कार्यकर्ते देखील एसडीपीआय निदर्शन करताना प्रत्युत्तर देण्याकरिता तयार असल्याचे दिसून येत आहे.
4 वाजले ना,
आपण या निषेधाचा कसा विरोध करणार आहे आता?
सगळ्यात पहिले त्यांना निषेध तर करू द्या ना, मग आम्ही विरोध करू. जर त्यांच्यामध्ये हिंमत आणि दम असेल त्यांनी निषेध करायला समोर यावं. आणि निषेध कोणत्या गोष्टीचा करायचा म्हणजे त्यांची मुळात आक्षेप काय आहे तेच आम्हाला समजलं नाही. रामगिरी महाराजाला जाऊन भेटणं हा काही गुन्हा नाहीये, ते धर्मगुरू आहे हिंदू धर्माचे, त्यांना जाऊन भेटणारच. आणि जर त्यांना भेटल्यावर त्यांना आक्षेप होता तर त्यांनी इम्तियाज जलील पण जाऊन त्यांना भेटले होते, त्यांचे पण फोटो आमच्याकडे आहे. आणि आक्षेप असायचं कारण नाहीये. कुठंतरी एखाद्या लोकप्रतिनिधीच्या कार्यालयावर जाऊन तिथं हिरोगिरी करायचा प्रयत्न करणं आणि हे त्यांच्या लक्षातच आलं नाही की हे शिवसेनेच्या आमदाराचं कार्यालय, इथं चांगला चांगला माणूस सुद्धा येऊ शकत नाही.
परंतु रामगिरी महाराजाला भेटले, काय चर्चा झाली नाही?
रामगिरी महाराजांना आम्ही भेटलो, रामगिरी महाराजांना आम्ही शहरात आमंत्रण देणार आहे आणि शहरामध्ये त्यांचा एक मोठा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी कीर्तनाचा घेणार आहे, त्यासाठी आम्ही गेलो.
याच माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार शहरात?
नागरिकांचा प्रश्नच नाहीये हा, एक अशा संघटनेचा प्रश्न आहे की ज्याच्यावर ATS, ED अशा अनेक केंद्रीय एजन्सीच्या धाडी झाल्या, त्या लोकांचा प्रश्न आहे, हा नागरिकाचा प्रश्न नाहीच आहे मुळात.
तर आता शिवसेना कोणत्या स्टाईलने जबाब देणार आहे?
आता त्यांना समोर तर येऊ द्या ना, समोर आल्यानंतर सांगून नसतो करत आम्ही, आल्यावर करत असतो. आणि तुमच्या माध्यमातून त्यांना आव्हान आहे, वेळ आणि स्थळ त्यांनी सांगावं, आम्ही तिथं पोहोचून जाऊ उत्तर द्यायला.